Good morning student, welcome back to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, तू काय करतोस? तू काय करतो आहेस? तू काय करतो आहेस? तू काय करतो आहेस? What are you doing? What are you doing? What are you doing? What are you doing? तू काय करतो आहेस? नंबर दोन, तो मुद्दाम शांत आहे. तो मुद्दाम शांत आहे. तो मुद्दाम शांत आहे. He is silent on purpose. He is silent on purpose. He is silent on purpose. तो मुद्दाम शांत आहे. नंबर थ्री, मला ते योग्य वाटत नाही. मला ते योग्य वाटत नाही. I don't feel it's right. I don't feel it's right. I don't feel it's right. मला ते योग्य वाटत नाही. नंबर फोर, तो नेहमी शेवटच्या क्षणी सांगतो. तो नेहमी शेवट शेवटच्या क्षणी सांगतो. He always tells at the last moment. He always tells that he always tells at the last moment.
He always tells at the last moment. Number five. आज आपण हे टाळूया. आज आपण हे टाळूया. आज आपण हे टाळूया. Let us avoid this today. Let us avoid let us avoid this today. Let us avoid this today. आज आपण हे टाळूया. नंबर सिक्स. आपण यावर जास्त चर्चा नको. आपण यावर जास्त चर्चा नको. Let's not discuss this much. Let's not discuss this much. Number seven. ते कारण न देता निघून गेले. ते कारण न देता निघून गेले. They left without any reason. They left they left without any reason. They left without any reason. Number eight. ती आपले मत बदलत नाही. She doesn't she doesn't change her opinion. She doesn't her opinion.
She doesn't change. She doesn't change her opinion. Nine. She doesn't change her opinion. Nine. थांब जरा. थांब जरा. Wait a moment. Wait a moment. Wait a moment. Number ten. तू आधी स्वतःला समज. तू आधी स्वतःला समज. तू आधी स्वतःला समज. Understand yourself first. Understand yourself. Understand yourself first. तू स्वतःला आधी समज. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.